सगळ्यांना, मी हर्ष सुनील बारी, इयत्ता 7वीचा विद्यार्थी, आज अत्यंत सुंदर आणि हृदयाला भिडणाऱ्या विषयावर बोलणार आहे. वृक्षवल्ली आम्हास सोयर. तुम्हाला माहिती आहे का ही ओळ कोणी सांगितली व लिहिली आहे? माहीत नसेल तर आज मी सांगतो. ही ओळ संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या एका अभंगातील लिहिलेली आहे. संत तुकाराम महाराज हे प्रत्येक सजीवाला आपले सोयरे मानत होते. झाडे, वेली, फुले, डोंगर, नद्या, पक्षी, प्राणी हे सगळे त्यांच्या दृष्टीने आपल्या कुटुंबाचा भागच होते. पण आज आपण एक चूक करत आहोत, म्हणजेच निसर्गाशी अन्याय करत आहोत. जंगलतोड, प्रदूषण, नद्या आटणे, अनियमितप्रमाणे पाऊस पडणे ही सर्व संकटे आपणच निर्माण केली आहेत. तर मित्रांनो, आता वेळ आलेली आहे की आपल्याला बदलायची वेळ आलेली आहे. त्यासाठी आपण प्रत्येकाने झाडे लावली पाहिजे, त्यांचे संगोपन व त्यांची काळजी घेतली पाहिजे व निसर्गाला सोयरा मानून त्याची काळजी घेतली पाहिजे. झाडं लावणे म्हणजे फक्त झाडे लावणे नव्हे, तर श्वास लावणे, जीवन लावणे व येणाऱ्या संकटांची मुक्ती करणे. झाडे आपल्याला प्राणवायू ऑक्सिजन देतात, भूक मिटवण्यासाठी फळे धान्य देतात, औषधे देतात, सावली व इतर प्रकारची धूप थांबवण्याचे काम पण झाडेच करतात. वृक्षांच्या उत्पादनांपासून आपण विविध प्रकारच्या वस्तू तयार करू शकतो. तर आजपासून आपण प्रदूषण रोखण्यासाठी वृक्षारोपण करायचा एक संकल्प घेतला पाहिजे. वृक्षवेली हे आपले खरे सगळे सोयरे आहेत. जसे पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही, तसेच झाडांशिवायही आपले जीवन अशक्य आहे. तसेच उदाहरणप्रमाणे सुंदरलाल बहुगुणा, चिपको आंदोलन. ते एक उत्तराखंडचे रहिवासी होते. एके दिवशी त्यांच्या गावात लाकूड तोडे आले. त्यांनी झाडे कापायला सुरुवात केली, तर त्यांनी त्यांना साफ नकारले आणि झाडांना चिपकून गेले. त्यांनी त्या आंदोलनाला चिपको आंदोलन असे नाव ठेवले. तर हे खूप प्रेरणादायी आहे आपल्यासाठी. शासनाने नुकतीच मोहीम राबवली. प्रत्येक शाळेत विद्यार्थ्याने संख्येचे रोपे लावायला पाहिजे. प्रत्येक वृक्षावर अनेक पशुपक्षींचे घरटे असतात. जंगलात संतुलन राखण्यासाठी वृक्ष आवश्यक आहे. वृक्षांमुळे आपले व पुढील पिढ्यांचे भविष्य सुरक्षित राहणार आहे. अन्यथा ओसाड ओसाड परिसरात कोणीच जगू शकणार नाही. जगा आणि जगू द्या हे तत्व पाळणे आज आवश्यक आहे.
म्हणूनच मंडळी, ऐका आणि लक्षात ठेवा, झाडे लावा, झाडे जगवा, हेच आज आयुष्याचे खरे सत्य आहे व आवश्यक आहे. अन्यथा मानवावर खूप मोठे संकट येईल व त्याचे गंभीर परिणाम सर्वांना भोगावे लागतील. अहिल्यानगर जिल्ह्यातील एक आजीबाई वृक्षांच्या बिया जमवून मोफत देते. शेवटी मी एवढेच म्हणतो की वृक्ष वाचाल, निसर्ग वाचाल तरच जीवन वाचेल. संत तुकाराम महाराजांचा हा अनमोल संदेश आपण मनापासून जीवनामध्ये आचरणात आणूया. धन्यवाद.